श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत दहीहंडी उत्सव साजरा. श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी दहीहंडी पूजन करून विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाचा जयघोष केला. त्यानंतर नर्सरी, लहान गट व मोठा गट या वर्गातील विद्यार्थ्यांनी अनुक्रमे मैया यशोदा, गोविंदा आला रे, कृष्णा मेरा सुपरस्टार या गाण्यावर नृत्य सादर करून दहीहंडी उत्सवाची शोभा वाढवली. दहीहंडी उत्सवाबरोबर गोपालकाला करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. या शालेय दहीहंडी उत्सवातून विद्यार्थ्यांमध्ये मित्रत्वाची, समता, बंधुत्वाची आणि एकत्वाची भावनेची जाणीव करून देण्यात आली. अशा प्रकारे आनंदाने बालगोपालांचा गोपालकाला आणि दहीहंडी उत्सव आनंदाने व उत्साहाने पार पडला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका यांचे मार्गदर्शन लाभले, तर सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.